पंढरपूर तालुका पोलिसांची सर्वात मोठी अवैध गांजा विरोधी मोठी कारवाई. एकूण 147 किलो गांजा जप्त, 40 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांकडून जप्त. पंढरपूर येथील अहिल्यादेवी चौकात दिनांक 5 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे गुरसाळे रोडवर अहिल्यादेवी चौकात माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग पंढरपूर यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे पंढरपूर तालुका पोलिसांनी अहिल्यादेवी चौकात नाकाबंदी करण्यात आली होती. सदर नाकाबंदी कारवाईच्या वेळेस गुरसाळे येथून अहिल्यादेवी चौकात एक संशयित महिंद्रा XV 500 car जाताना पंढरपूर तालुका पोलिसांनी अडवून संशयित वाहनाची तपासणी केली असता सदर नाकाबंदी कारवाईच्या वेळेस गुरसाळे येथून सदर वाहनामध्ये प्रदीप दत्तात्रय हिवरे, वयवर्ष 20, राहणार पुरांडवड, माळशिरस तालुका, जिल्हा सोलापूर याच्याकडे विचारपूस केली असता सदर कारमध्ये मधल्या सीटवर पाठीमागच्या सीटवर एकूण 3 पोती गांजा आंबट उग्र वासाचा एकूण 72 पाकिटांमध्ये पॅक करण्यात आला होता. सदर गांजा जागीच शासकीय पंचाच्या उपस्थितीत वजन केला असता एकूण 147 किलोग्रॅम वजनाचा गांजा व महिंद्रा XUV 500 तिचा नंबर MH 12 HV 5666 car एकूण 40 लाख रुपयेचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केलेला आहे. सदर गाडीतील इसम प्रदीप दत्तात्रय हिवरे, वयवर्ष 20, राहणार पुरंदावडे, तालुका माळशिरस यांच्यावर 3 साथीदार नामे गणेश हनुमंत पवार, राहणार जिमपुरी, तालुका माळशिरस, राहणार चिंचपुरी, तालुका माळशिरस, प्रमोद उर्फ सोनू मुळीक, राहणार गुरसाळे, तालुका माळशिरस यांच्या विरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे इथं NDPS act कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पंढरपूर तालुका पोलिसांची अवैध गांजा विरुद्ध आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई करण्यात आलेली असून 147 किलो इतका गांजा व कार असा 40 लाखांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केलाय. माननीय पोलीस अधीक्षक साहेब अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक साहेब प्रीतम यावलकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, Pandharpur शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घोडके, PSI Vikram Sheth Wadne, PSI Bharat Bhosale, PSI Ghungurkar, PSI Pisal, सहाय्यक फौजदार विजू गायकवाड, सहाय्यक फौजदार दत्तात्रय तोंडले, सहाय्यक फौजदार शरद कदम, पोलीस हवालदार विनायक क्षीरसागर, police constable Amol Gawade, Sujit Ubale, police हवालदार मंगेश रोकडे, पोलीस कॉन्स्टेबल रामकृष्ण खेडकर, सहफौजदार शरद कदम, पोलीस हवालदार सूरज हेंबाडे, सचिन हेंबाडे, पोलीस हवालदार प्रसाद आवटी, police constable Samadhan Mane Patil, police constable Shahaji Mandle यांच्या पथकानं केली आहे.